बॅनर काढा, बॅनर लपवलेला बॅनर. बाबा, यांचा यांचा कॅप्टन काय तुम्ही बोलू शकता?
डिसिजन चुकीचे दिलेले, रनआउट नव्हता. तुम्ही कॅमेऱ्यात बघू शकता. पुन्हा देखील तुम्ही व्हिडिओ चेक करा. जर रनआउट असेल तर तुम्हाला
अंपायर अंपायर मॅनेज केलं होतं यांनी आणि आणि त्या अंपायरनी चुकीचा डिसिजन केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमची मॅच हातातून गेलेली आहे.
नाही नाही मॅनेज वगैरे नव्हतं केले. मॅनेज नाही, पण तुम्ही चुकीचा डिसिजन दिलाय त्या.
पण नक्की दोघांनाही डिसाईड करा, तू टीमचा मॅनेज केलेला अंपायर की काय?
मॅनेज केलेला आमच्या
नाही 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 मॅनेज केलेला आहे.
कॅप्टन कोण आहे?
मी कॅप्टन आहे माझा ऐका, मॅनेज नाही
हा, मग काय बघ. हा
विरुद्ध विरुद्ध संघाने मॅनेज केलेला.
केला, पण पण माझं म्हणणं आहे चुकीचा डिसिजन घेतला, हे आम्हाला खूप नाराज झाले. तुम्ही वाटलं चेक करा व्हिडिओ, तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये आहे, मी देखील बघितला, तुम्ही व्हिडिओ काढत होता. जर आउट असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर ही ही मॅच चिटिंग झालेली आहे.
ही ऐका आपला.
तर आम्ही या ठिकाणी सॉरी माफ करतो आणि एकदम बेकार मॅच.
हा थांब, अभी इससे क्वालिफाई हो जाएगी, फाइनल हो जाएगा.
तीन दो टीम में से एक एक टीम क्वालिफाई हो जाएगी.
दिसत एवढं टेन्शन मध्ये. आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आउट दिलेला आहे, आउट दिलेला आहे.